नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता अखेर संपली. हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येण्याची या ठिकाणी शक्यता संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजार भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती होत आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडत आहेत आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणजे काय? सोयाबीनच्या बाजारभावातील तेजी अखेर संपली. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे, हा सोयाबीनचा बाजारभाव सध्या 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. सध्या देशामध्ये सोयाबीनची दिवसाची आवक 1.75 लाख क्विंटलच्या दरम्यान पोहोचली आहे. कारण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यापारी आणि सोबतच आपण जर बघितलं तर शेतकरी सोयाबीनची विक्री करताना दिसत आहेत. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे. सोबतच अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावर पोहोचण्याचा आलेला अंदाज हा सुद्धा जागतिक सोयाबीन भावावरती दबाव त्या ठिकाणी जो आहे तो निर्माण करत आहे. या दबावाचा परिणाम म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे. शिवाय भविष्यामध्ये येऊ घातलेली सोयाबीनची जागतिक आवक, देशांतर्गत बाजारामध्ये मोहरीची आवक आणि निवडणुका या सर्व कारणांमुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात 50-100 रुपयाची तेजी सोडली तर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी सध्या तरी संपताना दिसत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार जर मनात असेल तर मग लक्षात घ्या की सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात नाही. म्हणून इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात 100 ते 200ची तेजी आली की प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.